MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत.
राळेगाव येथे गुरांच्या गोट्याला लागली भीषण आग, लाखो रुपयांचे नुकसान. जनावरे बांधण्याच्या गुरांच्या गोठ्याला भीषण आग लागल्याची घटना रविवारी मध्यरात्री 2च्या सुमारास घडली. या आगीमध्ये 2 जनावरांचा होरपळून मृत्यू झाला असून 2 बैल गंभीर भाजले आहे. राळेगाव येथील शेतकरी मारुतराव ठोंबरे यांच्या जनावरांच्या गोट्याला आग लागली. ही आग एवढी भीषण होती की त्यात लाखोंचे नुकसान झाले. या आगीमध्ये एक बैल पूर्णपणे जळून मरणाच्या दारात उभा आहे आणि एका बैलाला दोर तुटल्यामुळे अर्धवट जळून निकामी झाला आहे. 2 वासरे जळून खाक होऊन मरण पावले. गोठ्यामध्ये ठेवलेली एक मोटारसायकल, 3 सायकल, बैलगाडी जळून खाक झाली. तसेच शेतीला लागणारे अवजारे जळून खाक झाले. गोठा पूर्णपणे खाक होऊन शेतकरी मारुतराव ठोंबरे यांचे अंदाजे 3 ते 3.5 लाखाचे नुकसान झाले आहे. तरी शासनाने ठोंबरे परिवारास आर्थिक मदत करावी अशी जनतेची अपेक्षा आहे. मारेगाव वार्ता, जितेंद्र खोडे, राळेगाव, यवतमाळ.